शिवशक्ती मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह संस्थेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन, संस्थेचे प्रशस्त इमारतीत स्थलांतर रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे.
उद्या दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी शिवशक्ती मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, जी सातारमध्ये एक नावाजलेली आणि चांगलं नाव असलेली संस्था आहे, त्या संस्थेचं संस्थेची सुरुवात जुलै दोन हजार बारामध्ये केली आणि तेरा वर्षामध्ये आज संस्थेची चांगल्या पद्धतीनं प्रगती होऊन आज स्वमालकीच्या इमारतीमध्ये संस्था आज स्थलांतर करीत आहे. आज रोजी संस्थेच्या दहा शाखा आहेत. त्या म त्याचा विस्तार पुण्यापासून कर्नाटकमधील निपाणीपर्यंत शाखांचा विस्तार आहे. चार विस्तारित कक्ष आहेत याशिवाय. आणि आम्ही गेल्या तेरा वर्षामध्ये जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांच्या जवळपर्यंत, व्यावसायिकांच्यापर्यंत आम्ही पोचण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आज आम्ही सुरुवातीला जरी साधारण दोनशे सभासदावर आम्ही ही संस्था सुरू केली असली तरी आज संस्थेचे पाच हजार पाचशे सभासद आहेत. शंभर कोटीच्या वरती मागच्या महिन्यामध्ये आम्ही शंभर कोटीचा ठेवीचा टप्पा ओलांडला आहे आणि एकूण आमचे जो संस्थेचा व्यवसाय आहे तो एकशे ऐंशी कोटीच्या वरती गेलेला आहे. आज हे जरी आकडेवारी असली तरी आम्हाला आमचं संचालक मंडळ असेल, आमचे सर्व अधिकारी व वर्ग असेल, आमचे सर्व कर्मचारी वर्ग असतील, आमचे सल्लागार, पिग्मी एजंट या सर्वांच्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट सर्व म्हणजे आम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत या संस्थेच्या मा माध्यमातून पोचलेलो आहे आणि सर्वसामान्य लोकांना उभं करण्याचं काम ही संस्था करीत असल्याचं आम्हा सर्वांना या बाबतीत समाधान आहे. हे उद्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम होत असताना आम्ही आमचा ग्राहक असेल, आमचा सभासद असेल, त्यांना आम्ही ज्या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे आणि हा आनंदाचा क्षण आमचं संचालक मंडळ असेल, आमचा अधिकारी वर्ग असेल, सर्व सभासदांच्या बरोबर साजरा करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं आणि असंच गेल्या तेरा वर्षामध्ये या संस्थेला ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी साथ दिलेली आहे तसंच यापुढेही सर्वांनी साथ द्यावी असं मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो या निमित्तानं आणि थांबतो.
नमस्कार, माझं नाव सौ ज्योत्स्ना साळुंखे बोडके. मी शिवशक्ती मल्टीस्टेट क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड साताराचे सी ओ आहे.
गेली अठरा वर्षे मी या ग्रुपशी नि कल निगडीत आहे आणि आम्ही आमची संस्था आहे ती साधारण बारा वर्ष स्थापनेत बारा वर्ष झालं आमच्या स्थापनेला आणि कमी कालावधीतच आम्ही खूप अति अतिउच्च अशी शिखरे पादाक्रांत केलेली आहेत. आणि मला अत्यंत आनंद होत आहे की आम्ही अगदी छोट्याशा जागेपासून सुरुवात केली आणि आता आम्ही स्व स्वमालकीच्या जागेत आणि अत्यंत सोयीनुसार आणि पूर्ण फर्निचरयुक्त जागेत आम्ही सुसज्ज अशा जागेत आम्ही स्थलांतर करत आहोत. आणि या आमच्या आपल्या सर्व ग्राहक, हितचिंतक, ठेवीदार, सभासद यांच्यामुळे हे खरं तर शक्य झालेलं आहे. आणि आपण सर्वांनी सातारकर असो किंवा आमचे महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन्ही राज्यात आमचे शाखा आहेत, तर आमच्या सर्व दोन्ही राज्यातील आमच्या सभासदांनी, ग्राहकांनी आणि ठेवीदारांनी आमच्या या का आपल्या या कार्यक्रमाला सहभाग व्हावा. उद्या सतरा तारखेला सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपला कार्यक्रम आहे स्थलांतराचा, तर सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. आपण खरं तर वेगवेगळ्याच आपण डिप डिपॉझिटची स्कीम देत असतो आणि त्या सभासदांना, ठेवीदारांना डोळ्यासमोर ठेवून स ठेवीच्या स्कीम्स केलेल्या असतात की त्यांना आपल्यावर विश्वास ठेवून ते येतात, करतात आणि त्यांना अगदी घरच्यासारखी आमच्याकडे वागणूक मिळते. आमच्या कोणत्याही शाखेत जावा, अगदी कर महाराष्ट्रापासून कर्नाटक राज्यापर्यंत आमच्या सेवेचे स्टँडर्ड एकच असं ठरलेलं आहे. आपणही अजून आमच्याकडे जे झालेलं नाही आहे डिपॉझिटर किंवा ठेवीदार किंवा कर्जदार, त्यांनी आमच्याकडे अवश्य यावं, अवश्य आमच्या आपल्या कुठल्याही शाखेला भेट द्यावी. आपल्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, स्पेशल ठेविंग ठेव असेल, संकल्प ठेव असेल, बोनस ठेव असेल, अशा विविध जे ठेवी आहेत त्याचा लाभ घ्यावा. इवन मी म्हणते की ठेवींपेक्षा कर्जदार आम्ही कर्जदारांनी आम्हाला भेट द्यावी. व्यावसायिकांना मोठं करणं, महाराष्ट्रातले व्यावसायिक जे आहेत त्यांना आम्हाला मोठं करण्याचं आमचं स्वप्न आहे, आमच्या संचालक मंडळाचं स्वप्न आहे. आमचे जे मार्गदर्शक आहेत, आमचे संस्थापक प्रभाकर दादा साबळे यांचं मोठं स्वप्न आहे की आपले जे महाराष्ट्रातले छोटे छोटे व्यावसायिक आहेत ते मोठे व्हावेत आणि त्यांना बाहेर जे मोठ्या मोठ्या व्याजदराने कर्ज उपलब्ध होतं आणि त्यांना ते फेडता फेडता नाकीनऊ येतं, तर आपल्याकडे कमी व्याजदरामध्ये आधी अत्यंत क कमी कागदपत्रामध्ये त्यांना एक ते दोन दिवसात कर्ज उपलब्ध व्हावं आणि आम्ही त्या पद्धतीने कर्ज वाटप केलेले आहे. आम्ही आत्तापर्यंत त्या कर्ज वाटपामध्ये साधारण चारशे ते पाचशे लोकांना, व्यावसायिकांना आम्ही समाविष्ट करून घेतलेलं आहे आणि अजूनही आम्ही ते समाविष्ट करतो. आम्ही जास्तीत जास्त व्यावसायिकांना कर्ज वाटप करण्यासाठी आम्ही प्रवृत्त करत आहोत आणि या सगळ्या व्यावसायिकांनी आपल्याकडे पिग्मी चालू करावी आणि आमच्या इथे कर्जाचा लाभ घ्यावा मी सगळ्यांना विनंती करते.